नमस्कार, ShreyaSoumyaShri's Kitchen मध्ये आपले मनपूर्वक स्वागत आहे. आज आपण सोलापूर स्पेशल शेंगदाणा चटणी कशी बनवायची ते बघणार आहोत. इथे मी एक वाटी शेंगदाणे घेतले आहेत, एक चमचा तेल घेतलेला आहे, चवीनुसार मीठ आणि लाल तिखट घेतलेलं आहे, दहा ते पंधरा लसणाच्या पाकळ्या घेतल्या आहेत. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करू. आता आपली कढई तापलेली आहे, आपण शेंगदाणे भाजून घेऊ. शेंगदाणे एकदम मीडियम गॅसवरती भाजून घ्यायचे. आता आपले हे शेंगदाणे भाजत आलेले आहेत. आता मी काय करणार आहे, याच्यामध्ये एक चमचा तेल घालून घेणार. हे आपलं खायचं तेल आहे, गोडे तेल. दहा ते बारा ह्या लसणाच्या पाकळ्या आपण यातच घालून घेऊ. आता आपले हे शेंगदाणे भाजलेले आहेत, शेंगदाणे चटचट वाजत आहेत. आपले शेंगदाणे भाजलेले आहेत. आता आपण हे एका प्लेटमध्ये काढून घेऊ आणि थंड करून घेऊ. हे शेंगदाणे भाजून थंड झालेले आहेत. याच्यावरती मी थोडी थोडी सालं काढून घेतलेली आहेत. आता आपण हे मिक्सरच्या भांड्यामध्ये घालणार आहोत. याच्यामध्ये मी पाव चमचा जिरे घालते, चवीनुसार अर्धा ते पाऊण चमचा मीठ घालू, एक चमचा लाल तिखट घालते. हे बॅडगी मिरची पूड आहे हे. आता हे सगळं एकजीव करू आणि हे जाडसर वाटून घ्यायचं. अशी जाडसरच ठेवायची म्हणजे चवीला खूप छान लागते. मी आता एका बाउलमध्ये काढून घेते. आपली शेंगदाणा चटणी खूप चवीला छान झाली आहे. एकदा नक्की ट्राय करून बघा. जर व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.